मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील मोंढा परिसरात असलेल्या साई ट्रेडर्स या किराणा मालाच्या होलसेल दुकानातून गणेश एजन्सी मानवत येथील मार्केटिंग करणाऱ्या कामगाराची 2,49,000 रुपयाची बॅग अज्ञात चोरट्याने मोठ्या शिताफीने पळून नेत दुचाकीवरून पलायन केले आहे. ही घटना बुधवार 16 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता घडली. गुन्हा रात्री 10 वाजता दाखल करण्यात आला आहे. या बॅगमध्ये 2,49,000 रुपये शहरातील दुकानदाराकडून वसुली करण्यात आलेले ठेवण्यात आले होते. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. मानवत येथील गणेश एजन्सीचे मार्केटिंग करणाऱ्या शिवाजी बापूराव होंडे, वय 38 वर्ष, राहणार मानवत, हे नेहमीप्रमाणे किराणा दुकानावर देवाणघेवाण केलेल्या मालाचे पैसे वसुलीसाठी आले असता विद्यानगर बसस्थानक आणि मोंढा परिसरातील खातेदाराकडून वसुली करून मोंढ्यात जात असताना अज्ञातांनी त्यांच्या अंगावर टमाटा सॉस टाकले. कपड्यावर पडलेले हे टमाटा सॉस धुण्यासाठी शिवाजी होंडे यांनी साई ट्रेडर्सच्या दुकानात जाऊन पैशाची बॅग आतमध्ये ठेवून शर्ट दुकानाबाहेर धुत असताना अज्ञातांनी या संधीचा आणि दुकानावरील गर्दीचा फायदा घेत आतमध्ये जाऊन पैसे ठेवलेली बॅग पळवत दुकानासमोरून थांबलेल्या दुचाकी चालकासोबत पलायन केले. हा पळापळीचा प्रकार सर्वांनीच पाहिल्यानंतर शर्ट धुणाऱ्या शिवाजी होंडेच्या लक्षात आले. तेव्हा अज्ञात चोरटे बॅगमध्ये ठेवलेले 2,49,000 रुपये घेऊन दुचाकीवरून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरून असलेल्या रस्त्यावरून नूतन रोडकडे पसार झाले. परिसरात काही ठिकाणी असलेल्या CCTVच्या फुटेजमध्ये चोरटे दुचाकीवरून आले आणि कसे गेले हे दिसत आहे. मोंढा परिसरात मागील 6 महिन्यातील ही 5वी घटना आहे. प्रत्येकाची रक्कम कमी गेल्यामुळे संबंधित व्यावसायिकांनी तक्रार दिली नाही. दरम्यान गणेश एजन्सी मानवत येथील मार्केटिंग करणाऱ्या शिवाजी बापूराव होंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 375/2025, कलम 303/2 भारतीय न्याय संहिता अन्वये बुधवार 16 जुलै रोजी रात्री 10 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहेत. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.